शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर मोहोळ नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर यांच्यासह नगरसेवक नगरसेविका पदाच्या सर्वच उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा पार पडली. आमदार यशवंत माने, ज्येष्ठ नेते नागनाथ भाऊ क्षीरसागर, मंत्री सदाभाऊ खोत, मुंबई अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष वसीम खान, सोलापूर भाजप जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजप सोलापूर शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, शहाजी पवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार शीतल क्षीरसागर, निवडणूक प्रभारी सुशील क्षीरसागर, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस सुशील वाघमारे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष आणि सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवत मतदार बंधू भगिनींशी संवाद साधला. या प्रचारसभेत मोहोळ नगरीतील मतदार बंधू भगिनी नागरिकांशी संवाद साधत मोहोळ शहराच्या विकासाचे विजन जनतेसमोर मांडले. मोहोळमधील अंतर्गत रस्त्यासाठी 200 कोटी, मेन रोडच्या मजबूत बांधणीसाठी 12 कोटी तर अंतर्गत सीसीटीव्हीसाठी भरीव निधी देण्याची घोषणा केली. सोलापूर जिल्ह्याची सेवा करण्यात आजपर्यंत सातत्याने प्रयत्नशील राहिलो आहोत. नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, अडीअडचणीत सोबत राहणे, शेवटच्या घटकांपर्यंत काम करण्याचा ध्यास मनात कायम ठेवून आजपर्यंत काम केले आहे. गेल्या एक वर्षात सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, जनसेवक म्हणून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले प्रयत्न ही विकास पर्वाची सुरुवात असून विकासाचे कार्य पुढेही सुरू ठेवणार आहे. मोहोळ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मोहोळ नगर परिषद भाजपच्या ताब्यात असणे गरजेचे आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे विकासप्रिय नेतृत्व असल्याने विकासाबाबत निधीची कमतरता कधीच भासणार नाही. त्यामुळे सुज्ञ मतदारांनी आपले मतदानरूपी आशीर्वाद भाजपच्या उमेदवारांना देण्याचे आवाहन यावेळी केले. येत्या 2 डिसेंबर रोजी कमळाच्या चिन्हापुढील बटन दाबून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्वच उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन मतदार बंधू भगिनींना केले. यावेळी मोहोळ शहरातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, युवा बांधव तसेच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.